Jalna जिल्ह्यामध्ये 10 तलाठ्यांना निलंबित करण्यात आलंय आणि अजून सुद्धा 10 ते 15 जणांवरती निलंबनाची टांगती तलवार आहे. त्यांनी केलेला गोंधळ सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, घोटाळा सुद्धा आश्चर्यात पाडणार आहे. यांनी काय केलेलं आहे तर एकीकडे आपण बळीराजा म्हणतो, शेतकरी म्हणतो, आपल्या देशाचा कणा म्हणतो, तर बनावट शेतकरी उभे केले आणि ज्या शेतकऱ्यांसाठी अनुदान आलेलं होतं, जे खरं तर अनुदान पात्र शेतकरी होते, त्यांच्याऐवजी या बनावट शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच पैसे दिले. हा सगळा अनुदान घोटाळा काय आहे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. साधारण घोटाळ्याची रक्कम आहे 40 कोटींवरती. 10 तलाठ्यांचं ऑलरेडी निलंबन झालंय आणि 10 ते 15 तलाठी जे आहेत ते आता रडारवरती आहेत. तहसीलदारांसह नायब तहसीलदार आणि तहसील कर्मचाऱ्यांची सुद्धा या प्रकरणामध्ये चौकशी होणार आहे. तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक सुद्धा या चौकशीतून सुटणार नाही. खरं तर जालन्यामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि गारपिटीची नुकसान भरपाई म्हणून अनुदान मंजूर झालं, मात्र या लोकांनी बनावट शेतकरी दाखवले आणि त्यामध्ये जवळपास 35 कोटी रुपयांचा अपहार केल्याचं समोर आलंय. आता या रकमेमध्ये वाढ होताना दिसतीये. अनुदान घोटाळ्याची रक्कम जी आहे ती 40 कोटींच्या वर पोहोचल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे आणि यामध्ये आता अनेकांवरती कारवाई सुद्धा झाली आहे. तर यांनी केलं काय, तर यांनी थेट बनावट शेतकरी निर्माण केले. म्हणजे असं असतं की एक शेतकरी जर असेल तर त्याला एक विशिष्ट नंबर दिला जातो आणि जे काही अनुदान होतं पंचनामे झाल्यानंतर जर त्या यादीत त्याचं नाव असेल तर त्या विशिष्ट क्रमांकाच्या त्या शेतकऱ्याच्या अकाउंटवरती ते पैसे थेट अनुदानाचे ट्रान्सफर होतात. प्रत्येकाची रक्कम ही त्याच्या झालेल्या नुकसानाप्रमाणे त्याला अदा करण्यात येते. त्याची शेती किती मोठी आहे, किती प्रमाणामध्ये आणि कुठल्या नॉर्म्समध्ये ते बसतं हे सगळं बघितलं जातं. पण यांनी असं केलं की एकाच शेतकऱ्याच्या नावाने दोन दोन नंबर काढले. म्हणजे एका शेतकऱ्याला जो त्याचा क्रमांक दिलेला होता ठरवून, तर त्याच शेतकऱ्याच्या नावाने दुसरा क्रमांक सुद्धा काढला आणि तेच अकाउंटवरती दुसऱ्यांदा पैसे जमा केले. त्या शेतकऱ्याशी त्यांनी चांगलं संधान साधलं आणि पैसे काढून घेतले. अशा पद्धतीची बनवाबनवीचा प्रकार जो आहे तो जालन्यामध्ये झाला. विशेषतः अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये हा सगळा प्रकार झाला. आता हे उघड कसं काय झालं, तर काही शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार केली आणि सांगितलं की आमच्या गावामध्ये ज्यांना फळबागाच नाही आहेत किंवा ज्यांचं फारसं नुकसानच झालेलं नाही आहे तर अशांना सुद्धा पैसे आले. त्यानंतर जिल्हाधिकारी असलेले कृष्णा पांचाळ यांनी एक समिती गठन केली आणि त्या समितीच्या अहवालामध्ये हा जो सगळा प्रकार आहे तो समोर आला. त्यापैकी 79 कोटींपैकी 72 कोटींची तपासणी जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि 7 कोटी रुपयांचं खरं तर गौडबंगाल आहे. म्हणजे अतिवृष्टी अनुदान वाटप गैरव्यवहारचा अहवाल जो आहे तो तब्बल 72 पानांचा आहे आणि त्यामध्ये खरं तर 26 तलाठी जे आहेत ते दोषी आहेत.
आणि त्यामध्ये सद्यस्थितीमध्ये 10 जणांवरती कारवाई केलेली आहे. 10 जण आहेत ते सर्व तलाठी ग्राम महसूल अधिकारी आहेत आणि त्यांच्या रकमा आहेत त्या साधारणतः 1 कोटीच्या जवळपास या रकमा आहेत. आणखीन 10 ते 15 जण आहेत ज्यांना सोमवारी काही कागदपत्र परत दाखल करण्यासाठी संधी देण्यात आलेली रक्कम कमी असेल किंवा काही त्यांच्या कार्यभाराबद्दल हे होते की अर्धा कार्यभार त्यांच्याकडे होता आणि अर्धा कार्यभार इतर अधिकाऱ्यांकडे होता, त्यामुळे ती रक्कम जी आहे ती बायफर्केट होती. 10 होते तर त्यांना संपूर्ण संधी देण्यात आली होती, रक्कम जास्त होत्या आणि सुरुवातीपासून त्यांना हे खुलासा विचारला होता, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे. 10 ते 15 जण आणखी.
यामध्ये ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांचा सुद्धा समावेश आहे. पण हे जे 26 आहेत त्यातल्या सगळ्यांना त्यांची बाजू मांडण्याची वेळ दिली होती. 10 जण बाजू मांडू शकले नाहीत. काही जण जे आहेत त्यांनी सोमवारपर्यंत मुदत मागितलेली आहे, त्यांनाही ती बाजू मांडता आली नाही, तर ते सुद्धा आता निलंबित होऊ शकतात. त्यामुळे एकीकडे आपण म्हणतो की सगळं काही डिजिटल झालेलं आहे आणि कुठेही घोटाळ्यांना आता जागा राहिलेली नाहीये, पण तरीही डिजिटलमध्ये सुद्धा कशा पद्धतीने घोटाळे होऊ शकतात त्याचाच हे एक उदाहरण मानायला हवं. आता यावरती शासन नेमकी काय कारवाई करतंय, यामुळे आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही अतिवृष्टीचं अनुदान आहे त्याची सगळ्याची चौकशी होणार का, किती जण आता निलंबित होणार आणि कशा पद्धतीने ह्या घोटाळा वाढणार आहे, सगळं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. पण चांगली नोकरी असूनही आणि सरकार तुम्हाला पगार देत असूनही शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या या तलाठ्यांसाठी तुम्ही काय लिहाल, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.